हा, हे बघा बाळांनो, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे बांध बांधलेले किल्ले आहेत त्यापैकी हा एक किल्ला आहे. लक्षात आलं काय? मग हा किल्ला आपण ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला आपल्या लक्षात आलं पाहिजे की एवढ्या उंचावरचा हा किल्ला, एवढ्या अवघड ठिकाणचा हा किल्ला, मग तो कसा काय बांधला असेल? तर छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व हे अधोरेखित आहे बाळांनो, कारण त्यावेळची परिस्थिती आणि त्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे किल्ले तयार करणे, आणि त्यावेळेला एक पद्धत होती, ज्याचे किल्ले त्याचे राज्य. मग असे छत्रपती शिवाजी महाराजांनी अवघड ठिकाणी किल्ले जिंकले सुद्धा, स्वतः बांधले सुद्धा, आणि म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व अनन्य अनन्यसाधारण आहे. आता हा जो आपल्याला दिसतोय रायगड, छान आहे की नाही?
हो.
तर ह्या रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता आणि ती आहे स्वराज्याची राजधानी होती. तर रायगडावर बघा इकडं किती अवघड वाटतो की नाही?
हो.
हे टोक किती अवघड आहे बघा, होय की नाही? तर हे प्रत्यक्षात आपण ज्या वेळेला पाहतो त्यावेळेला तुम्ही मोबाईल घेऊन बघता आणि मग त्यावेळेला मग गेम खेळता, हे करता, त्याच्यापेक्षा आपण युट्यूबला टाकलं किंवा आपण सर्च केलं गुगलला की रायगड किल्ला इन महाराष्ट्र किंवा रायगड किल्ल्याची माहिती मराठीत टाका, इंग्रजी टाका, हे सगळं तुम्हाला बघायला मिळेल. तर आता बघा कसं छान दिसतंय. जसं आता आपण लॅपटॉपवर बघतोय तसं तुमच्या मोबाईलवर दिसू शकतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती, किल्ल्यांची माहिती, कोणतीही माहिती आपल्याला जर पाहिजे असेल तर आपल्याला इथे येऊ शकते. आता मी इथे काय टाईप केलंय बघा, रायगड किल्ला एवढंच टाकलेलं आहे. आलं की नाही सगळं? तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा शोधून माहिती घ्यायची. ओके, हां, पूर्ण बंद.